अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, आज दिनांक तीस ऑगस्ट, वार शनिवार, आज आपण आलेलो आहोत.
हं.
दादा, तुमचं नाव, आ- गाव,
विजय रामभाऊ साहेब आहे. मुक्काम पोस्ट सावखेड तेजन, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा.
हा, न मोबाईल नंबर?
सत्याहत्तर झिरो नऊ दहा सत्तर पंचवीस.
बर दादा, आज आपण ही व्हरायटी बघायला आलोय. कोणती व्हरायटी?
ही प्रथमेश विघ्नहर्ता खम प्रथमेश.
प्रथमेश, श्री विघ्नहर्ता सीड्स कंपनीची प्रथमेश व्हरायटी. आता तुमच्या हातात ही व्हरायटी आहे, तर दादा, आता तुमचं काय मनोगत आहे या व्हरायटी बद्दल?
हा. एकदम अं, अशी पतली पेरली चालते, कमी बियाण्यात जास्त म्हणजे क्षेत्र बेतून चांगलं शेंगा आणि ते वाढ गीड मस्त होऊन शेंगा पण चांगल्या येतात आणि उत्पन्न चांगलं होईल असे वाटते.
हा, बर, आता जसं आपण बघू शकतो की कधीच लागवड आहे दादा ही?
ही पंधरा सहा दोन हजार पंचवीस.
पंधरा जूनची लागवड आहे.
हा,
तर आता मला सांगा, तुम्हाला आता तुम्ही बऱ्याच व्हरायटी लावल्या असेल, तर त्या व्हरायटीमध्ये आणि ह्या व्हरायटीमध्ये काय फरक आहे
ही चांगली वाटली, तर शेंगा गिंगा चांगल्या व्यवस्थित आहे चांगलं.
आणि रोगराई?
रोग पण कमी, दोन वेळेसच फवारली, तिसऱ्या वेळेस फवारायची म्हणजे आणखी नाही करत, पण फवारताच आली नसल्यामुळं, पाणी जास्त असल्यामुळं ते फवारताच नाही आली. काही खाली पाय फसतात, त्याच्यामुळे फवारणी करता नाही.
बर, आता जसं आपण याच्यात बघू शकतो की अजून काही चपट्या शेंगा आहे, अजून याची अं, हे व्हायची बा- परिपक्व व्हायला बाकी आहे आणि तीन दाण्याच्या शेंगा आहे आणि केसाळ शेंगे.
हा हा तीन हा केसाव शेंग नाही नाही, आळी नाही, आळी वाटलीच नाही.
तर आळी तुम्हाला पूर्ण प्लॉट मध्ये कुठं आळी वगैरे दिसली का? आळी दिसलीच नाही.
नाही.
बर, ही व्हरायटी तुम्ही आता कुठून घेतली दादा?
ही राजमाता कृषी केंद्र सिंदखेड राजा.
सिंदखेड राजा.
हा.
आता जसे अं, कैलास घोलप आलेले आहे राजमाता कृषी सेवा केंद्रामधून, त्यांचंही मनोगत जाणून घेऊया या व्हरायटी बद्दल.
हम्म.
तर कैलासराव, आता तुम्हाला काय म्हणणं आहे या व्हरायटी बद्दल? आता तुम्ही बऱ्याचशा व्हरायटी विकताय पण आहे आणि देताय पण आहे, तर प्रथमेश बद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हिचं एक वैशिष्ट्य आहे, तिला अं, चार चार दाण्याचे घोषेत आहे, बघू शकता. इथं तीन तीन चार चार, एक एका ठिकाणी चार चार असे घोसकेच घोसके आहे.
चार चार दाण्याचं. हा हा
तीन चार दाण्याचे हिचं वैशिष्ट्य आहे आणि बोर्ड दाणा आहे, म्हणजे ठोकर दाणा आहे आणि व्यवस्थित आहे, म्हणजे साहजिकच येड वाळणार आहे.
अच्छा, यील्ड वाढणारच आहे.
हो,
आज आपण जर मोजायला गेलो तर एका झाडाला शंभर प्लस शेंगा सापडतील आपल्याला, शंभर टक्के.
शंभर टक्के शंभर.
आणि आता मला एक गोष्ट सांगा की तुम्ही बऱ्याचशा व्हरायटीवर तुम्ही अनुभव घेतलाय, तर जसं या दादांचं म्हणणं आहे की कुठेही आळीचा प्रादुर्भाव नाही आहे, येलो मोजॅक नाही आणि व्हाईट फ्लॉवर व्हरायटी आहे, तर याचं उत्पन्न येणारच.
परत येलो माझ्याकडे नाही, अजिबात नाही.
आता तुम्ही बघू शकता की जवळपास चांगले शेंगा लागले.